अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अबोली आता विचार करत असते की नेमकं विजयाच्या मनामध्ये काय चालू असेल, तिला नेमकं मला काय सांगायचं असेल आणि मरता मरता जे सचित राजे बोलून गेला त्याबाबत नेमकं काय ग्रहण असेल हे सगळं ती आता विचार करू लागते. त्याचबरोबर इथे आता नीताला एक अननोन नंबरवरून फोन येतो म्हणून ती फोन उचलते. तर समोरून विजया असते, ती म्हणते की ओळखलं का मला? तेव्हा मग तो अनोळखी नंबर पाहून ती म्हणते की मी नाही ओळखलं, कोण आपण आणि कोण बोलताय? त्यावेळेला आता विजया म्हणते की अगं माझा आवाज ऐकला नाहीस नीता तू? विजया बोलते मी, विजया राजाध्यक्ष. त्याच वेळेला नीता म्हणते की तू का मला फोन केलायस आणि काय काम आहे तुझं माझ्याकडे? तेव्हा मग अबोलीच्या बाबतीमध्ये विचार करत करतच विजया म्हणते की मी तुला एक काम सांगणार आहे आणि हो, त्या काम फुकट नाही तर त्या कामाचे पैसे देते तुला. हे ऐकल्यावर विजया खुशच होते आणि नीता देखील. आणि नीता म्हणते की ठीक आहे, मी तुझं काम करायला तयार आहे, काय करायचं ते बोल. तितक्यात आता अबोली ही बुक वाचत असताना तिथे नीता येते. नीता म्हणते की अबोली, ही घे तुझी चिठ्ठी, ही चिठ्ठी तुला मला द्यायला सांगितलेली आहे. अबोली म्हणते की काय, कसली चिठ्ठी आहे ही आणि कोणी द्यायला सांगितली? तेव्हा मग नीता म्हणते की अगं ही चिठ्ठी ना सिनियर ॲडव्होकेट विजया राजाध्यक्ष हिने द्यायला सांगितली आहे आणि हो, मी तिच्याकडे आता काम करायला लागलेली आहे आणि तिची असिस्टंट मी आहे म्हणून ही चिठ्ठी मी तुला आणून दिली. अबोली म्हणते की चिठ्ठी आणि नेमकं काय आहे ह्या चिठ्ठीमध्ये? आणि नीताताई हे काय नवीनच? तेव्हा ती म्हणते की अगं ते मला कसं समजणार, तू बघ ना या चिठ्ठीमध्ये वाच म्हणजे तुला कळेल. हां म्हणजे असं विजयाने सांगितलंय बरं का, असं ती म्हणते आणि चिठ्ठी देऊन तिथून निघून जाते. त्याच वेळेला अबोली आता ती चिठ्ठी उघडते आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की वा न म वा न म असं काही लिहिलेलं असतं. मग ती वाचते आणि तंत्र लावण्याचा प्रयत्न करू लागते. ती म्हणते की नेमकं हे सगळं काय असेल, वा न म म्हणजे याचा अर्थ काय, मनवा असं आता शब्द जुळवणी होते आणि मनवा असं का लिहिलं असेल असा विचार ती करते. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की मरताना तो बहुरूपी देखील तेच म्हणालेला असतो. तो म्हणालेला असतो की मनवा मनवा, आता ही मनवा ही तुमच्या शिंदे घराण्याला लागलेलं ग्रहण आहे, ती मी लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र विजया हे सगळं पुन्हा आणते. आता अबोली विचार करते की हे नेमकं सगळं काय असेल, आता मनवा हे नेमकं काय प्रकरण असणार याचा विचार अबोलीच्या डोक्यामध्ये आता यायला लागतो. त्यानंतर अबोली ही रूममध्ये असताना अंकुशला म्हणत असते की अंकुश सर, त्या मनवाचा काही पत्ता लागला का, म्हणजे ते सगळं काय प्रकरण आहे ते, मला टेन्शन येतं आहे. तेव्हा अंकुश आता अबोलीला म्हणत असतो की अबोली अगं तू प्रत्येक गोष्टीचा ना खूप जास्त विचार करतेस, इतका विचार नको करूस अबोली, असं सचित म्हणजेच अंकुश हा तिला म्हणत असतो. त्यानंतर इथे अंकुश हा अबोलीला म्हणत असतो की अबोली तू एखादा विषय धरलास ना की तोच धरून ठेवतेस. अगं मी आणि माझी टीम आता त्या मनवाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत ना, तू उगीचच कशाला इतक्या गोष्टी डोक्यात ठेवतेस, आम्ही करतोय म्हणाला ना तर मग तू कशाला इतक्या गोष्टींचा विचार करतेस. अबोली या सगळ्या गोष्टी आता तू सोडून दे आणि तू तुझ्या अभ्यासावर जरा कॉन्सन्ट्रेट कर प्लीज, या गोष्टी विसर तू, असं तो तिला सांगतो आणि त्याचे डोळे आता अगदी झोपेला आलेले असतात.
आणि अबोली त्याला आता म्हणते की अंकुश सर, तुम्हाला माहिती नाही आहे सध्या काय चालू आहे ते. ती विजयाना मुद्दामच हा मनवा नावाचा विषय उघडायला लागते आणि ती मुद्दाम हे सगळं करते. आणि ती सांगते की मगाशी तुम्हाला माहिती आहे काय झालं, मगाशी नीताताई आल्या होत्या आणि त्यांनी वानम वानम अशी लिहिलेली वानम अशी चिठ्ठी दिली आणि त्यानंतर मी रिपीट जेव्हा वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिची चिठ्ठी आहे ना, ती चिठ्ठी त्यांनी मला दिली होती. नंतर मनवा असं त्या चिठ्ठीमधून माझ्या लक्षात आलं, असं सगळं आता ती म्हणत असते. आणि त्याच वेळेला जेव्हा अबोली हे सगळं बोलत असते तेव्हा अंकुशचा डोळा लागतो आणि अबोली म्हणते की अंकुश सर, तुम्हाला माहिती आहे का काही मी काय बोलते ते? नक्कीच आपल्या परिवारावर फार मोठं संकट येणार आहे आणि ते नेमकं काय आहे तेच मला समजत नाही, याचा मला राग येतो, असं सगळं अबोली ही त्याला बोलून दाखवत असते. आणि ती म्हणते की अंकुश सर, ती विजयाना मुद्दाम नक्की काहीतरी डाव खेळण्याचा प्रयत्न करत आहे. तितक्यात अबोलीचं लक्ष जातं की अंकुशचा डोळा लागलेला आहे. आता ती शांत होते आणि त्यानंतर मग बाजूला उभी राहते. त्यानंतर ती तिथून आता फेऱ्या मारायला लागते, विचार करते की नेमकं काहीतरी आहे जे आमच्या परिवाराचं रहस्य आहे. आणि अबोली विचार करते की विजया आणखी काहीतरी करणार आहे, पण मला माझ्या परिवाराचं या सगळ्या संकटापासून रक्षण करावं लागणारच आहे. अबोली म्हणते की मला विजयाकडे जावं लागेल. दुसऱ्या दिवशी विजयाकडे अबोली आलेली असते आणि ती म्हणते की ही चिठ्ठी काय आहे विजया, मला जरा सांग, वानमन याचा अर्थ काय आणि ही मनवा कोण, असं ती विचारते. त्याच वेळेला आता विजया ही अबोलीला समोर बसल्यावरती एकदम आश्चर्यचकित होते. ती म्हणते की काय अबोली, तू चक्क इथे आलीस, अलभ्य लाभ, अगं आलीस ना ते खरंच खूप बरं झालं, आणि ही चिठ्ठी कसली पण? तेव्हा मग अबोली म्हणते की तू ना खूप प्रकारची धूर्त बाई आहेस आणि अगदी आगाऊ बाई आहेस तू, तुला हे माहिती आहे, हे सगळं तूच करतेस, तरीही मुद्दामच तू हे सगळं मला विचारतेस. तू स्मिताताईंकरवे मला ही चिठ्ठी पाठवलीस ना आणि आत्ता विचारतेस की ही चिठ्ठी काय आहे ते. तेव्हा मग आता विजया म्हणते की वा, तू तर खूपच हुशार आहेस अबोली, मला माहिती आहे की तू शार्प आहेस, पण खरं तर या सगळ्याचा आपल्या या कामासाठी उपयोग होऊ शकतो, म्हणूनच मी म्हणते तू माझ्याकडे जॉईन झालीस ना तर खरंच खूप बरं होईल. थांब, ही आनंदाची बातमी मी अंकुशला सांगतेच. तेव्हा ती अंकुश सरांना फोन करू नका असं म्हणते, तरीही विजया तिला फोन लावते आणि विजया त्याला फोन लावून म्हणते की अंकुश, अरे अभिनंदन आणि thank you, तू तुझ्या बायकोला इकडे येण्यास परवानगी दिलीस. कसं आहे ना, तुझी बायको खूपच शार्प आहे, तिला गोष्टी सांगितल्या ना ती पटकन समजून घेईल आणि तशीच कामालाही मदत करेल, म्हणूनच मी तिला इथे ठेवून घेईन. कसं आहे ना, ती इथे राहिली ना तर आणखी हुशारी वाढेल ना तिची. तेव्हा तो म्हणतो की मी तिथे ती कामासाठी नाही तर ती एक फुलवाचं असलेलं पुस्तक घ्यायला आली आहे, बाकी काही नाही, ते दे तिला आणि घरी जाऊ दे. त्याचनंतर मग तो म्हणतो की तिच्याशी इतकं काही बोलण्याची गरज नाही, ती तुला भेटायला काही आली नाही म्हणून तिला तिचं काम करू दे, आणि असं म्हणून तो फोन ठेवून देतो. त्याच वेळेला मग आता इथे विजया म्हणते की वा, अंकुश पण खरंच शातीर आहे, त्याला माहीत नव्हतं खरं तर की तू इथे आली आहेस, पण त्याने मुद्दाम कसा विषय वळवला ते बघ ना. बरं जाऊ देत, तू इथे आलीस ना, आता आपण कामाचं बोलू शकतो. आणि या चिठ्ठीचं काय आहे आणि या मनवाचं म्हणतेस, तर तुला तर नेमकं कळेलच पुढे की काय होणार आहे ते. तेव्हा मग अबोली म्हणते की हे बघ, जे काही तुझं वागणं आहे ना ते तुझ्यापाशीच ठेव. एक गोष्ट लक्षात ठेव, तू आत्तापर्यंत आमच्या घरावरती खूप संकट आणलीस आणि ती संकटं मी परतवून देखील लावली आणि आत्ताही मी काही कमी करणार नाही. आत्ताही माझ्या घरावर आलेलं कोणतंही संकट मी थोपवायला तयार आहे. प्रत्येक वेळेला तुला मी तोंडावर पाडत आलेली आहे आणि आत्ताही पाडणार. त्याच्यामुळे तू लक्षात ठेव विजया, जे काही वागशील ना ते नीट आणि सांभाळूनच वाग. मी काही तुझ्या प्रश्नांना उत्तर देणार नाही अशातला भाग नाही. असं म्हणून आता तिथून ती निघून जाते आणि विजयाही मुद्दामच हसते. विजया म्हणते की आता मजा येणार आहे, शिंदे परिवार आणखी मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसणार आहे. त्यानंतर ड्युटीवर असताना अंकुश हा अबोलीच्या वागण्याचा विचार करत असतो. नेमकं अबोलीचं काय चालू आहे याच्यामुळे त्याला टेन्शन आलेलं असतं. तितक्यात तिथे आता क्रिश येतो. क्रिश म्हणतो की सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. त्याच वेळेला आता इथे क्रिशला तो विचारतो की बोल क्रिश, त्या मनवाबद्दल काही पत्ता लागला का? त्याच वेळेला आता इथे क्रिश म्हणायला लागतो की नाही सर, काहीच पत्ता नाही. म्हणजे ही मनवा कोण आहे काय आहे याची काहीच लिंक लागलेली नाही आहे. मी त्या बहुरूपीच्या कॉन्टॅक्टमधल्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पण मात्र कोणीही मनवा सापडली नाही. एक मनवा सापडली, ती लहान मुलगी आहे, तर तिचा या केसशी काही संबंध असू शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की त्याने फक्त दिशाभूल करण्यासाठी मनवा हे नाव वापरलं असावं. त्याच वेळेला मग आता क्रिशवरती अंकुश भडकतो आणि म्हणतो की हे काय चाललंय क्रिश तुझं, तुला हे सगळं शोधता आलं नाही का? त्या दिवशी आपण मागे बघितलेलं ना की कार्तिकीचं पण, कार्तिकी ही कोण हे आपल्याला समजलं नव्हतं, पण त्यानंतरच लक्षात आलं ना की कार्तिकी म्हणजेच पल्लवी आहे. पण मग आता त्या सगळ्या बाबतीत आपण नेमका काय विचार करायचा हे सगळं ती म्हणत असतो. तेव्हा मग क्रिश म्हणतो की सर, खरंच यावेळेला काहीच कळत नाही आहे. मी सगळं शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे पण माझ्या हाती नक्की काहीच सापडत नाही आहे. त्याच वेळेला आता इथे अंकुश हा म्हणायला लागतो की बघ, आपल्याला लवकरात लवकर त्याचा पत्ता काढावाच लागेल, कारण विजया आहे ती पुन्हा अबोलीला त्रास द्यायला सुरुवात करते आणि अबोलीच्या जीवाला काही बरं वाईट झालेलं मला चालणार नाही. तितक्यातच आता इथे अबोली येते. अबोली म्हणते की अंकुश सर, घाबरू नका, माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट होणार नाही, मी व्यवस्थित आहे सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्याच वेळेला तुम्हाला काळजी वागेल असं काही मी वाटणार नाही असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला अंकुश म्हणतो की अबोली, तुला माझी खरंच इतकी काळजी वाटते ना, मग तू असं का करतेस, स्वतःची मनमानी का करतेस तू? तेव्हा मग अबोली म्हणते की सर, मनमानी? मी काय मनमानी करते सर स्वतःची? असं आता त्या दोघांमध्ये वाद सुरू होतात. त्यानंतर मग क्रिश म्हणतो की सर तुम्ही बोला, मी जरा जाऊन येतो. असं म्हणून क्रिश हा बाजूला त्या दोघांचं पर्सनल बोलणं चालू असताना निघून जातो. मग आता इथे अबोली म्हणते की सर बोला ना, मी काय मनमानी केली? तेव्हा तो म्हणतो की तू की अबोली विजयाच्या ऑफिसमध्ये का गेली होतीस? मी तुला सांगितलं होतं ना की त्या फुलवाच्या ऑफिसमध्ये वगैरे जाण्याची गरज नाही, मग तू तिच्या ऑफिसमध्ये का गेलीस? तुला माहिती आहे ना ती कशी आहे ते, ती मुद्दामच हे सगळं करण्याचा आणि तुला अडकवण्याचा प्रत्येक वेळेला प्रयत्न करते. तुला त्रास देणं हा एकमेव तिचा मोटिव्ह आहे.
मग तू का करतेस? आणि तुला मी सांगितलंही होतं, कालही समजवलं की तुझी 3 महिन्यामध्ये लॉची परीक्षा येते, तुला अभ्यास केला पाहिजे. मग अबोली, अभ्यास करण्याचं सोडून तू हे सगळ्या भलत्याच गोष्टींच्या मागे कशाला लागतेस? मी आता तुला सांगतो एक गोष्ट की तुला एक निवडावं लागेल, एकतर तुला लॉ निवडावा लागेल, नाहीतर तुला हे सगळं असं मनवाचं वागणं, तुला एक काहीतरी निवडावं लागेल, लक्षात ठेव. मग आता इथे अबोली म्हणायला लागते की सर, मी तुम्हाला एक विचारू का, तुम्हाला घर, हे पोलीस स्टेशन की मी, नेमकं काय हवं आहे? त्याच वेळेला आता इथे अबोलीला अंकुश म्हणतो की हे बघ अबोली, मला तिन्ही गोष्टींमध्ये समतोल राखता येतो, मी बॅलन्स राखू शकतो, पण तू नाही. तू खूप साधी आहेस अबोली, तुला या गोष्टींचा फरक पडणार आणि तुला त्याचा त्रास होणार हे मला नको आहे आणि तुला त्रास झालेला पाहून मला आवडणार नाही, म्हणूनच मी तुला सांगतोय की तू प्लीज असं वागणं सोडून दे. तेव्हा मग आता ती अबोली म्हणते की सर, प्रत्येक वेळेला स्त्रीलाच का कुठल्या तरी गोष्टीला निवडावं लागतं, तिला स्वातंत्र्य नाही आहे का सर? तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली, तू विषय भलत्याच गोष्टीवर भरकटवत नेत आहेस. तेव्हा अबोली म्हणते की नाही सर, मी मुद्द्याचंच बोलत आहे, मला ही बॅलन्स राखता येईलच ना. तेव्हा मग तो म्हणतो की बरं मला सांग, या मनवाबद्दल इतकं नेमकं काय माहिती आहे तुला, आणि तुला नेमकं विजयाने डोक्यात काय भरवलं त्या मनवाबद्दल की तू इतका विचार करतेस त्या मनवाचा? तुला मी सांगितलं होतं की आम्ही पोलीस आमच्या परीने त्याचा तपास घेत आहोत, पण तू तू आहेस की ऐकायला तयार नाही आहेस. नेमकं हे सगळं काय आहे तू मला जरा सांग, या मनवाबद्दल तुला काय माहीत आहे हेही मला जरा सांग. असं आता अंकुश हा अबोलीला प्रश्न करतो आणि त्यानंतर तो म्हणतो की अबोली, मला फक्त इतकंच कळतंय की तुला काही त्रास होता कामा नये. मागच्या वेळेला त्या सचितचं प्रकरण झालं, आत्ताही पल्लवी आणि त्यानंतर मग आता विजया, ती पुन्हा आली आणि ती हे सगळं मुद्दाम खेळ खेळती असं तो म्हणत असतो. अंकुश आता अबोलीला म्हणत असतो की बस कर हे सगळं आणि त्या सोनियाच्या ऑफिसमध्ये देखील जाऊ नकोस, मी तुला सांगितलं होतं. हा सगळा विषय आता डोक्यातून काढून का, मनवा मनवा बस कर, आता तू तुझ्या अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट कर, तिकडे तुझं लक्ष असलं पाहिजे, तुझं पूर्णपणे अभ्यासात लक्ष आणि तू अभ्यासात झोकून दिलं पाहिजेस बस. आता मी तुला एक सांगतोय, आता तू पुन्हा त्या ऑफिसमध्ये अजिबात जायचं नाही, हवं तर ही माझी वॉर्निंग समज, तुला तिथे अजिबात जायचं नाही. आणि मी तुला सांगितलं पण होतं त्या विजयाच्या नादाला लागू नकोस, ती बाई कशी आहे ते आपल्याला आतापर्यंत चांगलं समजलंय, म्हणूनच तिच्या नादाला अजिबात लागायचं नाही. ते जे काही आहे ते आहे, ती तुला मुद्दामच दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असेल. आता तू तिच्या नादाला लागायचं नाहीस आणि तू आता तिकडे जायचं नाहीस, बस that's it, मला एवढंच हवं आहे. आता अबोली म्हणते की ठीक आहे सर, प्रत्येक वेळेला बाईलाच ॲडजस्ट करावं लागतं आणि आताही मीच ॲडजस्ट करते, मी नाही जाणार तिच्या ऑफिसमध्ये. आणि त्यानंतर ती पुढे तिकडे जाऊन म्हणते की अंकुश सर, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल आणि मी कायम तुमचा आणि घराचाच विचार करत आली आहे आणि हे सगळं घराचाच विचार करून करत होते आणि माझं तुमच्यावर प्रेम आहे ना म्हणून मी हे सगळं करत होते, पण बस, पण जर तुम्ही मला आता सांगताय की तू तिथे त्या ऑफिसमध्ये जाऊ नकोस ना, तर मी नाही जाणार त्या ऑफिसमध्ये.
मी तुमचा विचार करते आणि तुमच्या डिसिजनचा एक्सेप्ट करते आणि त्याचा मी विचार देखील करते आणि मान देखील ठेवते. आणि हो, आणखीन एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे की तुम्ही माझे पती आहात आणि तुमचा शब्द हा माझ्यासाठी शेवटचा आहे, म्हणूनच मी हे तुमचं ऐकणार. ती डोळे पुसते आणि तिथून निघून जाते. आणि अंकुश आता तिथल्या तिथे त्याच गोष्टीचा विचार करत उभा राहिलेला असतो आणि तो चिडलेला असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अबोली आता कपाट उघडते तर त्या कपाटाच्या मागे तिला दिसल्यावर एक भयंकर धक्का बसतो. ती म्हणते की हे काय आहे आजी, या कपाटाच्या मागे आणखी एक दरवाजा आहे का? तेव्हा मग आजी म्हणते की हो, अगं तुला माहीत नाही, या दरवाजा आहे. तेव्हा आजीला ती म्हणते की बरं मला सांगा की तुम्हाला हे सगळं माहिती होतं, म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हे माहीत होतं का? तेव्हा आजी म्हणते की हो, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. आता असं म्हटल्यावरती अबोली विचार करते की नेमकं हे सगळं काय चालू आहे, याचा अर्थ हे सगळं या सगळ्या व्यक्तींना माहिती आहे. हे ऐकून तिला धक्का बसतो. आता थोड्याच वेळामध्ये अंकुश म्हणतो की सगळ्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्या की घरामधली कोणी व्यक्ती ही बहुरूपीला मदत करत होती का? असं म्हटल्यावरती आता इथे रमा आणि बाकीचे सगळे हे अगदी धक्का बघून त्याच्याकडे बघतच असतात आणि अंकुश असा का बोलतोय याचा कोणालाही विचार नसतो आणि नेमकं अंकुश हे सगळं काय वागणं आहे हे पाहून सगळ्यांना विचार पडलेला असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.